Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
नारदाला कामावर विजय मिळविल्याचा अहंकार झाला होता आणि मोह नष्ट झाल्याचा अहंकार झाला होता, परंतु नारदाचा मोहनाश करण्यासाठी विष्णूने माया दाखवली आणि नारदाचा मोहनाश केला. म्हणून अहंकाराचा नाश झाल्याशिवाय ईश्वर प्राप्ती होत नाही, असे प्रतिपादन शिवमहापुराण कथेच्या तिसऱ्या दिवशी बालसंत दिपशरणजी महाराज यांनी केले. कथेच्या प्रारंभी सद्भावना सेवा समितीचे अध्यक्ष राधेश्याम चांडक उपाख्य भाईजी यांनी दीपशरण महाराजांचे हार घालून स्वागत केले. यावेळी सौ अर्चना रवींद्र लद्दाड, सौ अनसया सुधाकर मानवतकर यांनी व्यासपीठावर शिवपुराण ग्रंथाचे पूजन करून आरती केली. श्रीमती प्रेमलता जयस्वाल, श्रीमती उषा जयस्वाल यांनी महाराजांना शाल व वस्त्र भेट दिले. के एन कापडे, प्रकाश बदर यांनी माल्यार्पण केले. आजच्या दिवसाचे व्यवस्थापन अग्रवाल समाज महिला मंडळ आणि प्रसाद वितरण सिंधी समाज महिला मंडळ, पंजाबी समाज महिला मंडळ, वर्मा समाज महिला मंडळ, गुजराती समाज महिला मंडळाकडे होता. सद्भावना सेवा समितीद्वारा जगद्गुरू संत तुकाराम महाराज वारकरी भवन बुलढाणा येथे दिनांक चार ते दहा ऑगस्ट दुपारी दोन ते सहा या वेळेत भव्य संगीतमय शिव महापुराण कथेचे आयोजन केले आहे. कथेचा विस्तार करताना म्हणाले, ईश्वर कधीच कोणाचा विश्वासघात करत नाही. विश्वास करून तर पहा, सरळ माणसाला ईश्वर सोपा आहे. लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा या भजनावर श्रोते मंत्रमुग्ध झाले होते. भजनाचा रंग लागला हे मराठी भजन श्रोत्यांना खूप आवडले. सायंकाळी आरतीपूर्वी सद्भावना सेवा समितीचे सहकोषाध्यक्ष श्री तिलोकचंदजी चांडक यांचा एकाहत्तरावा वाढदिवस समितीचे अध्यक्ष श्रीमान भाईजी यांनी शाल देऊन व दीपशरण महाराजांनी गुलाबाचे रोप देऊन साजरा केला. दोघांनीही तिलोकचंदजीचे हार घालून अभिनंदन केले. यावेळी व्यासपीठावर भाईजी, राजेश देशलहरा, चंपालाल शर्मा, सिद्धार्थ शर्मा, मनीष शर्मा, सौ कुंदा पाटील, विजय शर्मा, माया शर्मा, पुरणमल शर्मा, नितीन जयस्वाल, सुरेश गट्टाणी यांनी आरती केली. सौ मंदा संतोष तुपकर यांनी रुद्राभिषेक करून आरती केली. कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन प्रकाशचंद्र पाठक यांनी केले.